नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, फ्रॉड करणाऱ्यांना आता मार्केटमध्ये दोन परत दोन नवीन फ्रॉड लॉन्च केलेले आहे. बघा, फोन पे आणि गुगल पे वर कसे फ्रॉड करतात बघा. नवीन मार्केटमध्ये एक फोन पे वरती फ्रॉड आलेला आहे. पहिला प्रकार बघा, तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप वरती एक तुमच्या खात्यामध्ये तुमच्या फोन पे वरती वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार रुपये क्रेडिट झाल्याचा एक मेसेज, एक स्क्रीनशॉट पाठवला जातो फोन पेचा, की त्याच्यावरून तुमच्या खात्यावरती पन्नास हजार रुपये, वीस हजार रुपये जी काय रक्कम असेल ती पाठवल्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकला जातो. आणि व्हॉट्सअपवर टाकल्याच्या नंतर तुम्हाला फोन त्या नंबरवर फोन येतो की बाबा भाऊ, माझ्याकडून चुकून तुझ्या नंबरला वीस हजार रुपये क्रेडिट झाले, पंचवीस हजार रुपये क्रेडिट झाले, माझ्याकडून चुकून तुझ्या नंबरला सेंड झालेले, मी बघ तुझ्या तुझ्या व्हॉट्सअपला तुला स्क्रीनशॉट सुद्धा टाकलेला आहे, माझ्याकडून चुकून तुझ्या नंबरवरती वीस हजार रुपये सेंड झालेले, बघ तू स्क्रीनशॉट बघू शकतो. मग तुम्ही काय करता, लगेच त्यांनी पाठवलेला स्क्रीनशॉट बघता फोन, आणि प्रत्यक्षात तुम्हाला स्क्रीनशॉट आलेला असतो, तुमच्या खात्यावरती तुमचं नाव ते सगळं त्याच्यावरती असतं आणि त्याच्यामध्ये वीस हजार रुपये फोन पेला तुमच्या खात्यावरती क्रेडिट झाल्याचे दिसतं तुम्हाला. मग अशा परिस्थितीमध्ये तो लगेच तुम्हाला फोनवर बोलत असतो आणि फोनवर सांगतो की भाऊ माझ्याकडून चुकी झाली, मला अर्जंट आहे, मी हॉस्पिटलला आहे, मला बिल भरायचंय, असे वेगवेगळे अर्जन्सीचे कामं तुम्हाला सांगितले जाते. तुम्हाला विचार करायला वेळ दिला जात नाही. मग तुम्ही काय करता, लगेच स्क्रीनशॉट बघितलेला असतो तुम्ही फोन पेला आलेला असल्यामुळे तुम्ही काय करता, लगेच फोन पे वरती जाता, तुमचं बॅलन्स चेक न करता तुम्ही त्याला काय करता, पैसे रिटर्न पाठवता. किंवा तो लगेच म्हणतो भाऊ वीस हजार रुपये आले, तू काय कर, मला अर्जन्सी मध्ये मला हॉस्पिटलचं बिल भरायचंय, तू दहा हजार रुपये तरी मला आता अर्जंट मध्ये पाठव, बाकी दहा हजार तुझ्याकडे राहू दे, काय अडचण नाही, परंतु दहा हजार तरी मला पाठव. तुम्ही लगेच या लालसेने काय करता की त्याला दहा हजार रुपये ते रिफंड करता, तुमचं बॅलन्स न चेक करता. तर हा एक नवीन मार्केटमध्ये फ्रॉड आलेला आहे. त्याच्यामुळे असा स्क्रीनशॉट आल्यानंतर असा फोन जर आला तर फोन पेचा स्क्रीनशॉट जरी तुम्हाला क्रेडिट झाल्याचा आला असला तरी तुमच्या खात्यावरती पैसे क्रेडिट झालेले नसतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट आल्याच्या नंतर अगोदर फोन ठेवायचा आणि तुमचं बँक बॅलन्स फोन पेला जाऊन चेक करायचं. जर तुमच्या खात्यात खरंच पैसे आले असेल तर नंतरचा प्रश्न वेगळा आहे, परंतु फ्रॉडवाले पैसे काही पाठवत नाही, तुमच्या खात्याला पैसे सुद्धा आलेले नसतात, ते तुम्हाला घुमवत असतात. त्याच्यामुळे जर पैसे आलेले नसले तर पैसे पाठवायचा प्रश्न नाही. त्याच्यामुळं ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला अशा पद्धतीचा फ्रॉड करणारा फोन येऊ शकतो. आजच माझ्या एका मित्राला अशा पद्धतीचा दुपारी फोन आला होता, वीस हजार रुपये क्रेडिट झाले फोन पेला आणि अर्जंट पैसे रिटर्न पाठव, दहा हजार रुपये पाठव अशा पद्धतीचं सांगितलं गेलं. परंतु माझा मित्र हुशार असल्यामुळे त्यांनी फोन पेचं बॅलन्स चेक केला आणि त्याच्या खात्यात कुठल्या पद्धतीनं वीस हजार रुपये क्रेडिट झालेले नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी फोन परत लावला. परत फोन लावल्यानंतर अक्षरशः माझ्या मित्राने त्याला शिव्या दिल्या आणि त्यांनी सुद्धा समोरून शिव्या दिल्या. त्याच्यामुळे असे फ्रॉड करणाऱ्या लोकांपासून सावधान राहा. हा एक फ्रॉडचा प्रकार आहे. दुसरा एक नवीन फ्रॉड आलेला आहे त्याच्यासोबतच बघा, तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज येतो, तुम्हाला टेक्स्ट मेसेज बँकेतून कसा क्रेडिटचा मेसेज येतो तसा तुम्हाला एक मेसेज येतो क्रेडिटचा, पाच हजार दहा हजार रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज येतो. याच्यामध्ये तुम्हाला कोणाचाही फोन येत नाही या मेसेजच्या संदर्भामध्ये. मग तुम्हाला क्रेडिटचा मेसेज टेक्स्ट मेसेज आलेला तो लगेच तुम्ही काय करता, आपल्या खात्यावरती पैसे आले म्हणून लगेच युपीआय वर फोन पे गुगल पे वर जाता आणि तुमचं बॅलन्स चेक करायला जाता आणि इथंच तुम्ही सगळ्यात मोठी चुकी करता, कारण की हे जे क्रेडिटचा मेसेज आलेला असतो तुमच्या युपीआय वरती अगोदरच त्यांनी तुम्हाला विड्रॉलची रिक्वेस्ट पाठवून ठेवलेली असते तेवढ्या अमाऊंटची. तुम्ही जसं बॅलन्स चेक करायला जाता आणि जसा तुमचा युपीआय पिन एंटर करता, तुमचा युपीआय पिन एंटर केल्या केल्या तुमच्या खात्यातून ती रक्कम डेबिट होते, म्हणजे तुमची त्या ठिकाणी तेवढ्या पैशाची फसवणूक होते. त्याच्यामुळे जर असा कोणालाही टेक्स्ट मेसेज आलेला असेल तर लगेच फोन पे वरती जाऊन बॅलन्स चेक करू नका. तुम्हाला मेसेज आल्याच्या नंतर एक पंधरा मिनिटाच्या नंतर तुम्ही कधीही बॅलन्स चेक करू शकता, कारण की त्या ट्रान्झॅक्शनची टाइम लिमिट ही पंधरा मिनिटं दहा मिनिटात असते. त्याच्यामुळे पंधरा मिनिटाच्या नंतर तुम्ही बॅलन्स चेक करू शकता, तुम्हाला पैसे खरंच क्रेडिट झाले का नाही. अशा पद्धतीचे दोन फ्रॉड मार्केटमध्ये आलेले. आणि याच्यात पुढे एक असा टेक्स्ट मेसेज येतो क्रेडिटचा आणि लगेच तुम्हाला त्याच्यावरून फोन येतो, फोन येतो आणि सांगतो की भैया माझ्याकडून चुकीने तुला पैसे ट्रान्सफर झालेले आहे, तुम्हाला रिटर्न मार, मी गरीब माणूस आहे, अशा पद्धतीचा खूप इमोशनल तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं. अशा पद्धतीच्या कुठल्याही खात्री केल्याशिवाय कोणालाही पैसे रिफंड करू नका, नाहीतर तुमचा तेवढ्या पैशाला तब्बल चुना लागलेला असेल. त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्वाची अपडेट होती. हे नवीन फ्रॉड मार्केटमध्ये आलेले, त्याच्यामुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, तुम्ही जर नवीन असाल युट्यूब चॅनलवरती आपल्या, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा लोकांपर्यंत शेअर शेअर करा जे फोन पे आणि गुगल पे वापरतात. धन्यवाद.